खऱ्या आयुष्यासह पडद्यावर सुद्धा उत्तम आईची व्यक्तिरेखा साकारणारी अभिनेत्री म्हणजे madhurani prabhulkar. Aai kuthe kay karte या मालिकेतून मधुराणी घराघरात पोचलीय. तिने या मालिकेत अरुंधती ही भूमिका साकारली आहे. मधुराणीचे चाहते अरुंधती या नावानेच तिला ओळखतात. महिलांसाठी तर अरुंधती एक आयडल स्त्री आणि आई ठरली आहे. मधुराणी खऱ्या आयुष्यात सुद्धा तिच्या लेकीची तितकीच काळजी घेते आणि तिच्यासोबत वेळ घालवण्यासाठी मालिकेतून थोड्या दिवसांचा ब्रेक सुद्धा घेत असते. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे मधुराणीनं लेकीच्या शाळेबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून एक वेगळीच शाळा तिच्यासाठी निवडली आहे आणि त्याबद्दल मधुराणीने एका मुलाखतीत स्वतः सांगितलंय. मधुराणी या मुलाखतीत म्हणाली होती की माझ्या मुलीला पुणं खूप आवडतं. तिथे तिची वेगळ्या प्रकारची शाळा आहे. ती ज्या पद्धतीच्या शाळेत आहे तशी शाळा मुंबईत मिळाली तर मी तिला ताबडतोब मुंबईला घेऊन येईल. तिला कुठलाही बोर्ड नाही, अभ्यासक्रम नाही, इयत्ता नाही, वर्ग नाही, बेंचेस नाही, गणवेशही नाही, अशा पद्धतीची तिची शाळा आहे. गोकुळ असं त्या शाळेचं नाव असून डॉक्टर ज्योत्स्ना पेटकर या शाळेच्या संचालिका आहेत. माझ्या मुलीची ती जडणघडण आहे, तिचा तो स्वभाव आहे, त्याला अनुरूप अशी ही शाळा आहे. तुम्ही कळपाचा भाग असलंच पाहिजे असं काही नाही. मला असं वाटतं की आपल्या मुलाला ओळखून त्या दृष्टीने प्रोत्साहन द्यायला पाहिजे. म्हणजे 10 जण असं करतायत म्हणून तू सुद्धा तसंच करायला पाहिजे असं नाही. गदिमांची एका तळ्यात होती जी कविता आहे त्याप्रमाणेच असतं हे. जेव्हा त्याने पाण्यात पाहिलं तेव्हा त्याला कळलं की मी या बदकांमधला नाही तर राजहंस आहे. तसंच कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं राजहंसाचे गुण प्रत्येक मुलामध्ये असतात, ते तुम्ही ओळखायला पाहिजे आणि त्याच्यासाठी सुद्धा पालकांनी थोडंसं सजग असायला पाहिजे, असंही मधुराणीने पुढे सांगितलं होतं. आजकाल आई वडील मुलामुलांमध्ये स्पर्धा करायला लागले. त्याविषयी मधुराणीने सांगितलं की मुलांमुलांमध्ये स्पर्धा ठेवायला नाही पाहिजेत. यामुळे लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये चिंता निर्माण होते, दबाव तयार होतो आणि त्यामुळे मुलांची पहिली काही वर्ष आरामदायी जायला पाहिजेत. त्यांच्या बालपणाच्या आठवणी कुठल्याही तणावाच्या नकोत. मला हे सिद्ध करायचंय, हे सिद्ध केलंच तरच मी मान्य किंवा माझी निवड होईल, मग आईबाबांच्या नजरेत कौतुक होईल असं नाही व्हायला पाहिजे. तू जसा आहेस तसं आम्हाला आवडतोस, अशी जर भावना लहानपणापासून मुलांना दिली तर स्पर्धेपासून जेवढं त्यांना लांब ठेवता येईल तेवढं उत्तम आहे असं मला वाटतं, असं मत मधुराणीने व्यक्त केलं होतं. मधुराणीने तिच्या मुलीबाबतचा घेतलेला हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो? व्हिडिओ खाली असलेला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा.